राज्यातील विविध भागात अलीकडे गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये पतीच्या त्रासाला कंटाळून एका 26 वर्षीय महिला डॉक्टरने गळफास घेत आत्महत्या केली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील बजरंग चौक परिसरात काल ही घटना घडली आहे. प्रतीक्षा प्रीतम गवारे असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार 4च महिन्यांपूर्वी प्रतीक्षाचा विवाह प्रीतम गरवारे या तरुणासोबत झाला होता. काही दिवसांच्या सुखी संसारानंतर दोघांमध्ये वाद होण्यास सुरुवात झाली. चारित्र्यावर संशय घेऊन प्रीतम आपला मानसिक छळ करत असल्याची तक्रार प्रतीक्षाने तिच्या आई वडिलांकडे केली होती. तसेच माहेरून हुंड्याचे पैसे आणि फर्निचरसाठी पैसे आणण्याचा पतीकडून तगादा लावला जात असल्याचा आरोप प्रतीक्षाने केला होता. दोघांमधील वादात कुटुंबियांनी मध्यस्थी सुद्धा केली होती, तरी त्याचा उपयोग झाला नाही.